आरती शिखरे. कविता सादर करण्यापूर्वी दोन ओळी. मानसा मानसा तुझ्यासाठी मी गीत गातो, मानसा मानसा तुझ्यासाठी मी गीत गातो, तुझा आणि माझा बहुरूपी मुखडा उघडून जातो. कवितेचं शीर्षक आहे शुद्ध बुद्ध. दुसऱ्याची दुःख बघून जो दुःखी होत नाही, दुसऱ्याची दुःख बघून जो दुःखी होत नाही, तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही. पेटणारी घरेदारे, पेटणारी घरेदारे, नित्य जळणारी स्मशाने, उपाशी विवस्त्र बसलेली लेकरे, मृत्यू शय्येवर पडलेले निखारे, हृदय माणसाचे जोपर्यंत मोम होत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही. रंग झेंड्याचे अनंत, रंग झेंड्याचे अनंत असे माणसाचे रंग आहे. रंग झेंड्याचे अनंत असे माणसाचे रंग असते. गिरगिटाची जात जशी माणसाचे ढंग असते. आकाशातील रंग नील, आकाशातील रंग जोपर्यंत अंतरात उतरत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही. खून, दरोडे, मारामाऱ्या, अन्याय आणि अत्याचार, खून, दरोडे, मारामाऱ्या आणि अत्या अन्याय आणि अत्याचार, रक्ताच्या थारोळ्यात मानवतेवर व्याभिचार. बुद्ध शांती, बुद्ध शांती करुणेचे जोपर्यंत हृदयात बेट होत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही. खोटा मुखडा, खोटा मुखडा, खोटा दुखडा, खोटेपणाचा आव आहे. खोटा मुखडा, खोटा दुखडा, खोटेपणाचा आव आहे. तो शाव मी शाव, सर्व शावकुलांचा गाव आहे. बुद्ध सत्य, बुद्ध सत्य जोपर्यंत माणसाला स्वीकार होत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही. जन्म मृत्यू, जन्म मृत्यू दुःख वेदना जीवनाचा भाग सारे. जन्म मृत्यू दुःख वेदना जीवनाचा भाग सारे. सत्य स्वीकारण्यासी किती करतो बहाणे. त्याग जीवनाचा भाग आहे, त्याग जीवनाचा भाग आहे. जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही.
शेवटी चला सारे बुद्ध होऊया, चला सारे बुद्ध होऊया, पण बुद्ध होण्यासाठी सिद्ध व्हावे लागते. चला सारे बुद्ध होऊया, पण बुद्ध होण्यासाठी सिद्ध व्हावे लागते. प्रज्ञाशील करुणेला हृदयात जागवावे लागते. ही सम्यक दृष्टी, ही सम्यक दृष्टी जोपर्यंत माणसात येत नाही तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही, तोपर्यंत माझ्यातला माणूस शुद्ध बुद्ध होत नाही.